नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे सगळे? तर आता हे आपलं चालू आहे खरसुंडी, सिद्धनाथाची खरसुंडी ह्या गावामध्ये आपलं काम चालू आहे पुजारी सरांचं. तर आता यांचं पोल उभा करून घेतलेला आहेत आणि आता ही स्ट्रक्चरची पहिली बाहेरची साईडची फ्रेमचे काम चालू आहे. आता काही साईडची चौकोनी फ्रेम आपण आता बनवून घेतलेलं. आता असं ज्या असं आहे सोळा बाय सोळाचं आहे. तर आता ही साईडची फ्रेम तयार झाली. आता आता काही वरचं स्ट्रक्चर बनवायचं आता झालं. आता मधलं लगेच सेंटरला एक सेंटर काढून त्याच्या आता साईडला सपोर्ट तीन दीडच्या चारही बाजूला उतरून परत मध्ये सेंटरला एक समोरासमोर आणि क्रॉस एक एक द्यायचे काम चालू आहे. आता इथपर्यंत काम आले. आता आता हो का ही आहे. आता हो का कसं प्रत्येक ठिकाणी क्रॉस असतात त्याला, म्हणजे चारही बाजूला स्लोपिंगसाठी आपण क्रॉस देऊन चारही बाजूला स्लोपिंग काढून घेतो त्याचं, बरोबर का? आणि मध्ये सेंटरला एक टाकून परत नंतर त्याच्यामध्ये डिवाइड करून एक मधल्या बाजून आपण त्याला क्रॉस देतो सपोर्ट. अशा प्रकारचं हे काम चालू आहे खरसुंडीमध्ये. आता हे आता दुपारपर्यंतचं हे काम आता संध्याकाळपर्यंत होणार. आता काम तुम्हाला सगळं आता तुम्हाला डिटेल्समध्ये करतो. आता आता हे दुसरा टप्पा आपला पूर्ण झालेला आहे. आता काही आता आता चालू आहे तो. आता हो का आता झालं तर ते फक्त दोन पाईप लावायचे राहिलेत फक्त, बाकी सगळे पाईप लावून झालेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, ह्याच्या बाहेरच्या बाजूनी म्हणजे आता कौलं लावायसाठी आता हे तीन दीडच्या सपोर्टसाठी झाले, म्हणजे थोडक्यात पर्ण झाले ते.
हम्म, घासून काढ.
आणि आता रॅप्टर म्हणजे थोडक्यात त्याच्यावरती आपली कौलं बसणार असतात, त्याच्यासाठी जे आता हे पुढचं आता पुढचा व्हिडिओ येणार त्याच्यामध्ये ते येणार तुम्हाला आता कसे कसे होणार आहे त्या. आता हो का आता तुम्हाला म्हणलं होतं ना रॅप्टरचा विषय. आता हो का हे आता रात्रीचा उशीर झाला आहे बरं का, पण आज संपूर्णच इथून निघायचं ह्या हिशोबानेच आमचं काम चालू आहे. आता एक सात वाजून गेलेलं इथं, एक पंधरा वीस मिनिटाचं काम राहिलं, तेवढं झालं की म्हणलं आता चला व्हिडिओ एक काढावा आणि म्हणलं जायचं आहे आता आपल्याला. तर मध्ये आता आपण एक बाय एकचे टूप फिरवलेलं आहे ते पर्नलचे, आणि शेवटला बाहेरच्या बाजूला आपली डिझाईन बसते त्याला दोन एकची टूप फिरवून झालेलं आहे. आणि आता बघा ही सगळं पूर्ण टोटल फायनली स्ट्रक्चर झालेलं आहे. आता फुल वेल्डिंग वगैरे झाले. आता आवरायचं चालाय करायचं होतं.
ओके.
आता म्हणलं आता पहिला एक व्हिडिओ काढू आणि मग आवरायचं.
हम्म?
आणि आता इथून पुढं आम्ही बारामतीला जाणार आहे. सांगा बघा आता अख्ख्या दिवसभरात पूर्ण टोटल हे आपण बनवलेलं आहे.
बर, ओके. सोड खाली.
कसं वाटलं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा.